की पंधरा ऑगस्ट सत्तेचाळीसलाच तू आमच्या देशात आलास, पण आल्या आल्या कळलं नाही कुठे गायब झालास. वाटलं होतं लगेच तू आमच्याही वस्तीत येशील, थोडा थोडा प्रकाश तुझा प्रत्येकाला देशील, प्रकाशाची आरास मांडू, तिरंगा उंचावर टांगू, तू आमच्याही वस्तीत आलास हे ओरडून ओरडून सांगू. पण कुठे काय गडबड झाली काहीच कळलं नाही, अजूनही आमच्या वस्तीतले दिवेच जळले नाहीत. दोस्ता, अरे तुझी वाट पाहून थकलीत आमची जीर्ण मोडकी दारे, आणि स्वातंत्र्या निदान या वर्षी तरी तू येणार आहेस का रे? ठीक आहे, आमच्याकडे नाही आलास तरी आम्ही समजून घेऊ, सवयीप्रमाणे पुन्हा आम्ही अर्धपोटी राहू, पण स्वातंत्र्या तुझ्यासाठी संसाराची माती केली ज्यांनी, तोफेच्या तोंडासमोर छाती केली ज्यांनी, तुझाच जय जयकार होता, मणी तुझा ध्यास होता, अंगामध्ये मस्ती होती, गळ्याभोवती फास होता, मानेभोवती फासाची दोरी घट्ट पडत होती, बायका पोरं केविलवाणी टाहो फोडून रडत होती, पण स्वातंत्र्या तरी सुद्धा तुझ्यासाठी शहीद झाले सारे, निदान त्यांच्या घरी तरी तू जाऊन आलास का रे? निदान त्यांच्या घरी तरी तू जाऊन आलास का रे? स्वातंत्र्या माहीत नाही नक्की तुझी कोण लागत होती, पण भगतसिंगाची माय परवा भीक मागत होती, तिचाही पोरगा वेडा होता, तुझ्याचसाठी मेला, मरता मरता आईला अनाथ करून गेला, त्याच्याही कानात भरले होते तुझ्याच प्रेमाचे वारे, आणि स्वातंत्र्या निदान त्यांच्या घरी तरी तू जायला नकोस का रे? आज स्वातंत्र्य दिनाच्या या पवित्र क्षणी आपण फक्त भूतकाळाचा गौरव करत नाही, तर भविष्याची वाटचालही ठरवतो. नेहरूंच्या त्या कराराला खऱ्या अर्थानं पूर्ण करण्यासाठी आपण सर्वांनी मिळून एक समृद्ध, समावेशक आणि स्वावलंबी भारत घडवण्याचा संकल्प करूया. स्वातंत्र्याचा खरा आनंद तेव्हाच मिळेल जेव्हा प्रत्येक भारतीयाच्या मनात आणि जीवनात स्वातंत्र्याचे ज्योत तेवत राहील. जय हिंद.